हा, मला चाव, मला चाव. ए बोल, तू बोल रे, चल. हे पहा.
मी बोलते इकडे.
खूप सुंदर आहेत ना ते, भारी. आता तो खातोय बघा, भरवल्याशिवाय ते खात नाहीयेत. भरवायला पाहिजे. तो चावत नाही, हा चावतो. ह्याला टाकलं माका चपाती, पण तो खात नाहीये.
मिरची पण टाकली.
मिरच्या पण टाकले त्यांनी, खाल्ली मिरची वगैरे, ह्यांनी नाही खाल्ली.
स्वरा, शिट्टी वाजव.
तो चावत नाही. <laughs> स्वराची शिट्टी. शिवाय
स्वरा, शिट्टी वाजव.
आ? ए, इकडे बघ.
इकडे बघ.
हा?
मिठू, नीट खायचा, टाकायचं नाही खाली तू पण.
हे.
ते भारी आहे, मस्त. एकदम ओरडत होता आल्या आल्या.
हे ठेव.
त्याला म्हणजे म्हणजे घरी नाही येत, ते मुलं आमच्याकडे आले. ठेवायला पण भारी आहे. तुला काय द्यायचं आता तू सांग, काय द्यायचं? हे बघा कसं बघतोय. बोल तू, बोल मग, बोल इथं, बोल इथं. तू आहेस का? तू आहेस का बघ, तू आहेस इथे? तू आहेस का? हा बघ, तू दिसतोयस तुला? सरळ बस, सरळ ये खाली, चल उतर खाली.
मिठू.
ए बाबू, उतर खाली तू.
ए बाबू, मिठू, मिठू.
उतर ना खाली.
मिठू.
पिल्लू, हात नाही लावायचा शिव, चावेल तो. उतर खाली, उतरा. ए घ्या, बघ तू आहेस का? तू दिसतोय ह्याच्या? तू दिसतोयस?
मी ह्याच्याशी बोलते. हा.
मग उतर खाली, चाल. मी चालले स्वयंपाक करायला. तुला काय हवं का? तुला भातू आणू का? चपाती नको, चपाती टाकली त्यांनी. तो चावा येतो भरवाय गेल्यावर.
कुठं?
ती काय डब्यात ठेवली त्यांनी. तो खात नाहीये.
तो तिथं टाकतोय.
तुझं काय?
तिकडं, तिकडं.
तू दे बघू आवाज आहे. हा दे, चल जोरात आवाज दे.
आवाज दे, दे आवाज. आवाज दे, आवाज दे की.
अरे तांब्याने पाणी नाही पीत.
तिकडं तुझं पाणी पी जा.
आई गं. ओ, तुझ्याशी नाही बोलत, इकडे ये तू, इकडे. हा इकडे. ओ, याचा पण आवाज मोठा आहे की.
पाणी पी.
इकडे इकडे. नाही बोलते तुझ्याशी पण, इकडे चल. शिवांश, तो तांब्याने पाणी नाही पीत.
जा तिकडचं तुझं पाणी पी.
ओय. पप्पा, आजा आजा.
या या या.
अहो, ते बोलल्यावरती असं निवांत बसतायत ऐकत, पण हा खाईना झालाय. त्याचे मालक नाहीत कालच्यापासून तर घरी कोण. तो खात नाही, हा एकच खातोय भरवल्यावर. ए, पाणी प्यायला का तू? तू फिरू नको नुसता, पाणी पी, जेव जरा. तू जेवला का?
तू जेवला?
जेव चल पटकीन, तिथे मका आहे, पटकीन खाऊन घे चल.
अरे तो काय
स्वरा, तू हलवू नको त्यामुळे तो दार उघडील शिवांश त्याचा. नखरे करू नका त्याला.
काय काळजी नाही, मम्मी आहे तिथे.
ग बसा. <laughs> मम्मी आहे, मम्मी घेऊन फिरणार आहे त्याला. काय रे?
इकडे बघ. काय चावायचंय मम्मी ते चावलं बघतोय काढायला. नाही. मिठू काय?
काय बघतोस कान देऊन? जेव की जरा.
मी तसं करणार.
कान नाही पोरं इथंच बसलेत. कान नाही म्हणतो त्याला, तांब्याने पाणी पाजतोय. कान नाही.
म्हणून तर ऐकत नाही तुझं.
तुझं ऐकत नाही. तू नीट बोल ना, तू बोल. जेवला का विचार, जेवला का तू?
जेवला? मी जेवला. ए आ, मिठू.
शिव, कोण आहे ते?
पोपट.
हा, पोपटला इंग्रजीत काय म्हणतात?
पॅरोट.
हा.
मला पण माहिती आहे, पॅरोटच बोलते इंग्रजीत. ते मम्मी चालली बघ.
मी चालले, बाय.
बाय. एक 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 तुला.
फक्त बोलवतोय कोणी.
बाय. काय मिठू the to.
Shri, सोड.
मग तिकडे जाऊन खाते.
ते बडबडत होतं, कसं म्हणत होतं? मिठू मिठू म्हणत होतं ना?
हा, मी बोलत होती, हा बडबडत होता माझ्याकडे. मिठू.
तू नंतर बोलायला लागलास ना की मी येणार आहे करायला मिठू मिठू. आता खाऊन घे.
दोन्ही मिठूचा.
ती त्याला म्हणते, तुला म्हणते ना ती, तर हो म्हणतोय लगेच. आणि मी इकडं आली, मोबाईल चालू केला तर सगळं बसला.